नमस्कार, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार. सकाळी केल्या पुरणपोळ्या आणि आता आणले मटण. तर मिस्टरांना मटण खायचं होतं, तर त्यांनी मटण आणायला सांगितलं, तर मटण घेऊन आले मी. आणि इकडं कांदा चिरून बारीक छान असा भाजून घेते. मटण मी स्वच्छ धुवून घेते, कारण तिथं अडकवलेलं असतं ना खूप वेळापासून. तर मी मटण धुवून घेतलं आणि हे वाटण बनवलेलं आलं, लसूण, कोथिंबीर, खोबऱ्याचं. तर इकडं कांदा पण छान असा परतून झाला होता. त्याच्यामध्ये आता हे वाटण बनवलेलं घालून घ्यायचं आणि छान भाजून घ्यायचं थोडा वेळ. मटणची भाजी मी कुकरमध्येच करते, कारण खूप उशिरा त्यांनी फोन केला आणि सांगितलं मटण आणायचं आहे आणि मटण खायचंच आहे मला आण. तर मी आता कुकरमध्येच करणार आहे. तर छान असा मसाला परतला, त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली आणि थोडं चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलं. परड्या भरण्यासाठी पुरणपोळ्या पण भरपूर केल्या होत्या, तर त्या पण भरपूर होत्या आणि ते पण जेवण होतं. आणि पण मी म्हणत होते मिस्टरांना नाही करत मी, आईने येताना गावावरून अंडे आणले होते ते करते म्हणलं, तर नाही म्हणले, मला मटण खायचं आहे, आता खूप दिवस झालं मटण खाल्लं नाही, तर मटण आणायचंच. काय करणार, नवऱ्याची ऑर्डर आले म्हटल्यावरती मग गेले, मटण घेऊन आले. आणि आता चालू आहे माझं आता इथं करायचं. तर म्हटलं कुकरमध्ये पटकन होईल, मग कुकरमध्येच घालते आता शिजायला. गरम पाणी करून घेतलं आणि आता त्याच्यात ओतून घेते आणि 2-3 शिट्ट्या करणार कुकरच्या. मी काय नॉनव्हेज खात नाही आता सध्या तरी, माझे वैभवलक्ष्मीचे शुक्रवार चालू आहेत. तर चालू आहेत आता माझ्या भाकरी पण, कुकरच्या शिट्ट्याही झाल्या 2-3 आणि आता माझं चालू आहे भाकरी बनवायचं. मी ज्वारीच्याच भाकरी बनवते, कारण नॉनव्हेजसोबत ज्वारीच्या भाकरी छान लागतात आणि खास करून मटणाबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी छान लागते. तर आवडीनुसार, तर जास्त करून आमच्या इकडं ज्वारीचीच भाकरी खाल्ली जाते आणि कधी तर बाजरीची. मला आवडते बाजरीची, घरातल्यांना नाही कुणाला आवडत, मग मी माझ्यासाठी आणते थोडीशी बाजरी किंवा कधी आई देते गावावरून. मिस्टरांना पण आवडते बाजरीची भाकरी, पण जय तन्मयला नाही आवडत जास्त भाकरी बाजरीची. तर आता मटण पण शिजलं होतं आणि त्याच्यात मी पाणी पण ओतलं, मिठाचं काढायचं होतं मला. आणि इथं आता तव्यावरतीच आता मी फोडणी देणार आहे. तर गरम तवा होता, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं आणि आपलं घरगुती काळं तिखट टाकलं आणि त्याच्यामध्येच ज्वारीचं पीठ टाकलं आणि आता छान असं परतून घेणार. ज्वारीच्या पिठाने मिळून पण चांगली येते आणि चव पण छान लागते.
ज्वारीचं पीठ अशा भाज्यांना टाकल्यानंतर पण भाजूनही टाकायचं, म्हणजे छान लागते चव. आता मी इकडं मिठाचं पण काढून घेतलं आणि आता फोडणी केलेलं होतं ना मसाला हा, तर त्याच्यात थोडंसं मिठाचं पाणी ओतलं आणि थोडंसं अजून भाजून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये. तर इथं आता भाजीमध्ये पण टाकून घेते आणि चांगली उकळी काढायची भाजीला. टाकलेला मसाला मी जास्त वेळ हलवला अशी भाजी आणि मिक्स करून घेतला आणि आता पण कट छान असा आला आहे त्याला. आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि उकळी आल्यानंतर छान भाजी झाली. तर जास्त पण मी तिखट केली नाही, खूप दिवसांनी करते आणि मुलं पण नंतर खाणार नाही जास्त तिखट केल्यानंतर. आणि आता सगळ्यांनाच मी आता जेवायला वाढते. सगळ्यांना मी ताटामध्येच वाढून देते, कारण नॉनव्हेजच्या भाज्या अशा प्लेटमध्ये खाता येत नाहीत व्यवस्थित आणि ती मजाच वाटत नाही. ताटामध्ये कुस्करून खाण्याची मजा वेगळी आणि प्लेटमध्ये खाण्याची वेगळी. तर आता सगळ्यांना ताटं वाढून झाली होती आणि इथं बसल्यात आता सासूबाई, जय आणि आई.